नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभुदास अण्णा भोईर यांनी केले हेल्मेटचे वाटप. महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना, महाराष्ट्र सदस्य संघटना आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने रायगडचे भाग्यविधाते लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्ष रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती कार्यक्रम म्हणजे हेल्मेटचे वाटप प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल व्हॅली शिल्प सेक्टर छत्तीस खारघर येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर जयवंत चव्हाण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पनवेल, निलेश धोटे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सदर कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित ला-, उपस्थित होते. हेल्मेट वाटपाचा एक चांगला परिणाम म्हणजे लोकांना हेल्मेट वापरण्याची सवय लागते, ज्यामुळे रस्ता अपघातामध्ये होणाऱ्या गंभीर दुखापती कमी होतात. तसेच हेल्मेट वाटप केल्याने रस्ता सुरक्षा नियमांचे पालन वाढते आणि वाहतूक व्यवस्था अधिक सुरक्षित होते. यासाठी प्रभुदास अण्णा भोईर महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आला होता. यावेळी एक हजार हेल्मेटचे वाटप करण्यात आले असून यापुढेही पनवेल कळंबोली या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमासाठी अतुल घरत उपाध्यक्ष, विजय भोईर कार्याध्यक्ष, विवेक खाड्डे उपाध्यक्ष, सुजित भगत सचिव, विशाल घरत पनवेल तालुका अध्यक्ष व संघटनेचे युवक पदाधिकारी सदर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या बद्दल रामशेठ ठाकूर साहेबांच्या परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी परिवाराच्या वतीनं प्रभू अण्णा तुमचं आणि तुमच्याबरोबर या सर्व संघटनांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचं या निमित्तानं अभिनंदन देखील करतो. खरं तर समाज जीवनामध्ये काम करत असताना सामाजिक कार्यकर्ता म्हणून जो जो वावरतो त्या प्रत्येकाला व्यक्तिगतरित्या काम करायला अनेक मर्यादा आहेत. रामशेठ ठाकूर साहेबांनी आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या, आता पंच्याहत्तरावं लागलं कालपासून, या कारकिर्दीमध्ये समाजासाठी जे जे काम करायला घेतलं ते काम करत असताना ते यशस्वी झालं, कारण आपल्यासारख्या समाजाच्या मंडळींची त्यांना सातत्यानं साथ मिळत गेली. जे समाजाच्या उपयुक्त असं कार्य आहे असं रामशेठ ठाकूर साहेबांना वाटलं, मग ते विकास काम असू द्या, जनतेसाठी उभं केलेलं आंदोलन असू द्या, त्याला सर्वसामान्य जनतेनं साथ सोबत केली, त्याच्यामुळं ते कार्य यशस्वी होऊ शकलं. आजही रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सारी मंडळी मिळून जे काम करतोय हे सर्व काम लोकांपर्यंत तेव्हा पोहोचेल जेव्हा कार्यकर्ते, विविध पत-, संस्था हे काम पुढे नेणार आहेत त्यावेळेला. आणि म्हणूनच रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकीकडे कीर्तन महोत्सवाचं आम्ही आयोजन केलं, ते कीर्तन महोत्सव होतोय. आज आता या ठिकाणी हेल्मेटचं वाटप होतोय, कुठे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार केला जाणार आहे, कुठे विविध विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे, उद्घाटन होणार आहे. ही सगळी कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे महत्वाचं आहे. आता परवाच्या दिवशी एकतीस तारखेला आपल्या देशाचं एक झुंजार असं व्यक्तिमत्व अहिल्यादेवी होळकर यांचं तीनशेवा जयंतीचा जन्मशताब्दी महोत्सव, हा तिसरा जन्मशताब्दी महोत्सव हा साजरा केला गेला. तो एकाच वेळेला देशात सगळीकडे साजरा केला. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं दहा दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि अहिल्या राणी होळकर, अहिल्यादेवी होळकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य हे समाजापुढे जाऊ शकलं. तीनशे वर्षापूर्वी एका राज्याची राणी ही कशा पद्धतीनं लोकाभिमुख काम करू शकते ते अहिल्यादेवींनी, अहिल्या राणींनी दाखवून दिलं. आणि खरंच अशा पद्धतीची व्यक्तिमत्व जे काम करतात ते लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे असा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सातत्यानं दंडक आहे. आणि त्यामुळेच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं नेतृत्वाखालचं जे सरकार आहे या सरकारला आता सोळा वर्ष पूर्ण झाली. तर सोळा साल बेमिसाल या टॅगलाईन खाली केंद्र सरकारच्या विविध कामांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय. त्याच धर्तीवरती रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त आहे, पण प्रभूअण्णा तुम्ही तुमच्या या तिन्ही संस्था जे काम करतायत हे लोकांपर्यंत पोहोचवण्याला हा कार्यक्रम एक निमित्त करताय. मी तुमचं यासाठी मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला लोकांच्या हिताचा तुम्ही जो दृष्टिकोन घेतला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देखील देतो.
अमृत उत्सव जो चालू केलेला आहे तो म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण वर्षभरात कार्यक्रम करायचे आहे, बरोबर. वर्षभरात कार्यक्रम करा आणि पहिली संधी मला भेटली तर मी खरंच माझे राम रामसाहेब ठाकूर साहेबांचे म्हणजे मी आभारच मानेन, कारण की पहिलीच संधी मला दिली, कारण की मी पण नवा नवकाच कार्यकर्ता आहे आणि त्या माणसाला जर एवढ्या लवकर जवळ घेणं आणि कार्यक्रम करायची संधी देणं ही खरंच हा बीजेपी पक्षामध्ये रामशेठच देऊ शकतो आणि प्रशांत दादाच ही संधी देऊ शकतो, ही मी पूर्ण अनुभवलेलं आहे.
आपली संघटना असेल, विविध सामाजिक उपक्रम असेल, धार्मिक कार्य असेल, वेळोवेळी समाजाच्या हितासाठी उपक्रम राबवत असते आणि आरटीओला सोबत घेऊन आज एक वाहतुकीच्या नियमाच्या अनुषंगाने जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने हेल्मेट वाटपचं आयोजन करण्यात आले. काय सांगाल आजच्या क्षणी?
आरटीओला संघटना माझी कमसे कम दहा बारा वर्ष वर्षापासून आहे, कारण की आम्ही संघटना जी करतोय ही आरटीओ कलंबोलीमध्ये आले आले आमची संघटना झाली. डायरेक्ट संघटना आमची झाली नाही. तिच्या पहिला आम्ही काम करत होते. आमची माझी संघटनेचे लोक जे आहेत ते काम करत होते. काम करता करता एखादा मध्ये संघटना होतेच आणि ती संघटना झाल्यानंतर प्रत्येक आरटीओच्या अधिकाऱ्यांचा सगळ्यात पहिला मोठा विषय असा आहे की प्रत्येक अधिकाऱ्याचा आम्ही जेवढे प्रॉब्लेम आहेत तेवढे माझ्या संघटनेने सोल्व केले आहेत. तुम्ही कधीही विचारू शकता. आणि माझ्या संघटनामध्ये आज आपल्या पनवेल तालुक्याचे आरटीओ बोलतोय, स्वतः आरटीओ बोलतोय का तुमच्या पायी पनवेल आरटीओ मध्ये आम्हाला कोणाला काही त्रास होत नाही. ही आमच्या संघटनेला याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही की तो आम्हाला अभिमान आहे. आणि ही संघटना आम्ही अशीच पुढे घेऊन जाऊ आणि असे कार्य करतो तर तुम्हाला माझे तुम्ही सगळी मंडळी माझ्यासाठी नवीन नाही, तुम्हाला माहिती आहे की मी कार्य करत असतो.
तब्बल किती हेल्मेटचं वाटप होतंय?
आणि किती दिवस करणार?
एक हजार हेल्मेट वाटप झालेलं आहे, म्हणजे सुरुवात केलेली आहे आता. आणि आम्ही कलंबोलीमध्ये उद्या करणार आहे आणि दुसऱ्या पनवेलमध्ये करणार आहेत. म्हणजे असे तीन दिवस, म्हणजे आज उद्या परवाचे तीन दिवस कंटिन्यू आमचे चालू राहणार आहे कार्यक्रम.
पाहायला गेलं तर तुमच्या माध्यमातून हेल्मेट वाटप झालं नाही तर नागरिकांचा एक जीव वाचणार आहे, याकडे कसं?
कसं असतं, एक हजार हेल्मेट आम्ही वाटतोय, पण त्याच्यामध्ये एक हेल्मेटमध्ये एक तरी जीव वाचला त्याचा एक परिवार वाचेल. आणि तो परिवार वाचणं म्हणजे आज आम्ही वाहतूक संघटना चालवत आहे. आज आम्हाला नियम कायदे सगळ्या गोष्टी माहित आहेत, ते आम्ही शिकलेलो आहे. त्या, त्या पाहिजे पद्धतीने आपल्याला काय द्यायला पाहिजे, काय समाजाला करायला पाहिजे, ते आम्हाला समजतोय. त्या पद्धतीने आम्ही आमचं काम करतोय.
हेल्मेट घालणाऱ्या नागरिकांना असेल बाईक
समोर आलेला आहे. आरटीओ कार्यालयाने ज्या गाड्या जप्त केल्या जातात त्या गाड्यामधील अ, बरेचसे नुकसान केलं जातं, त्यामधून अ, वस्तू चोरीला गेले जातात. त्यामुळे त्या वाहन चालकांची, एक रिक्षा चालकांच्या अ, बॅटरी, टायर वगैरे असं अ, जात असतं. तर यापुढे आपण कार्यालयाच्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून आरटीओ कडे अ, काय मागणी करणार आहात का?
आता जसा हे असतो म्हणजे जे तुम्ही जे बोलता त्या मुद्द्यामध्ये आरटीओची ही जिम्मेदारी नसतो आणि संघटनेची जिम्मेदारी नसतो. पण एक आहे की संघटना जर कुणी कंप्लीट केली तर आमची संघटना त्यांच्यासाठी समोर उभी राहणार आणि त्यांच्यासाठी त्यांना काम करून देणार. कारण की आरटीओला जर गाडी पकडतात तर तुमची एक दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात गाडी सोडा. तुम्ही जर महिना महिनामध्ये गाडी ठेवली तर मग ती जिम्मेदारी कोण घेणार, हा पहिला मोठा प्रश्न आहे. पण तरी सुद्धा जर त्या संघटनेच्या अं, गाडी मालकाने आम्हाला जर सांगितलं की आता असा असा माझा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही यावं आमच्याकडं, आम्ही नेहमी तुमची गाडी लवकर सोडून द्यायचा प्रयत्न करू आणि तुमच्या या गोष्टी मग होणार आणि घडणार.